नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. महाराष्ट्र सरकारचा पालकमंत्री पदाचा तिढा अखेर सुटला. अनेक महत्त्वाच्या नेत्यांना पालकमंत्रीपद जाहीर. तिघी पक्षाचा नेत्यांना या ठिकाणी आपल्याला मंत्रिपद, पालकमंत्रीपद भेटलेलं पाहण्यास मिळत आहे. अतिमहत्त्वाच्या नेत्यांना या ठिकाणी मंत्रिपदे, पालकमंत्रीपद जाहीर झालेलं आहे. यात स्वतः देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे गडचिरोली, एकनाथजी शिंदे यांच्याकडे ठाणे तसेच मुंबई शहर, अजितदादा यांच्याकडे पुणे व बीड, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे नागपूर तसेच अमरावती, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे अहिल्यानगर तसेच हसन मुश्रीफ यांच्याकडे वाशिम, चंद्रकांतजी पाटील यांच्याकडे सांगली, गिरीश महाजन यांच्याकडे नाशिक, गणेश नाईक यांच्याकडे पालघर, गुलाबराव पाटील यांच्याकडे जळगाव, संजय राठोड यांच्याकडे यवतमाळ, आशिष शेलारजी तसेच मंगल प्रभात लोढा यांच्याकडे मुंबई उपनगर, तसेच हिंगोली नरहरी झिरवळ साहेबांकडे, संजय सावकार यांच्याकडे भंडारा, संजय शिरसाट यांच्याकडे छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर प्रकाश आंबेडकर, गडचिरोली आशिष उमादी जयस्वाल यांच्याकडे राहील, पंकज कांचन भोयर यांच्याकडे वर्धा, मेघनाजी साकोरे यांच्याकडे परभणी, वर्धा पंकज भोयर यांच्याकडे राहील, तर गडचिरोली सहपालकमंत्रीपद आशिष जयस्वाल यांना देण्यात आले आहे. या सर्व मंत्र्यांवरती पालकमंत्रीपदाची जबाबदारी असेल. तिघी पक्षांचा अतिशय समतोल झालेला या ठिकाणी दिसतो.